रोज पोहे, उपमा, इडली, ढोकळा खाऊन खरंच खूप कंटाळा आला आणि तेच तेच खाऊन मुलं पण खूप कंटाळतात. चला आज मी तुम्हाला अशी चटपटीत रेसिपी सांगणार आहे. ही रेसिपी एकदा खाल तर सगळे म्हणतील परत परत बनवा, कशी पण बनवली. चला तर पाहूया. तर काय केलं मी इथे, मी 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं. यामध्ये ना हळद घालायची, मीठ घालायचं, थोडेसे जिरे, मिरची पावडर, वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. असेल तर तीळ घाला, नसेल नाही घातले तरी चालतात. थोडंसं पाणी घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून छान घट्ट पीठ मळून घ्यायचं. अजिबात पीठ पातळ मळायचं नाही, अशा पद्धतीने घट्ट मळायचं. पाहू शकता एकदम घट्ट पीठ भिजून बाजूला ठेवायचं. तोपर्यंत छान पीठ भिजतं तोपर्यंत काय करायचं, एक कढई घ्यायची, कढईत तेल घालायचं आहे. तेल छान गरम होतं ना झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. जर तुम्हाला ही रेसिपी तिखट बनवायची असेल तरी बनवू शकता, पण ना तिखट नाही बनवायची. हे जे सूप असतं हे ना थोडंसं आपल्याला अळणी बनवायचं आहे. अळणी सूप भारी लागतं. यामध्ये जिरे, हळद घालायची आणि 2 ग्लास पाणी घालायचं. वरतून चवीपुरतं मीठ घातलं आणि कोथिंबीर घातली. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपलं पीठ पण इकडे छान भिजलेलं आहे, पाहू शकता. आता थोडासा गोळा घ्यायचा अशा पद्धतीने आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अशाच पद्धतीने छोटी मोठी एक लाटी करायची अशा पद्धतीने. आता आमच्या इकडे ना याला शेंगुळे म्हणतात, तुमच्या तिकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही अशा पद्धतीने लंबे बनवू शकता किंवा गोल पण करू शकता. आता मी सगळे असे लंबे लंबे बनवून घेतले, तुम्हाला गोल पण बनवून दाखवले आधी की कसे बनवले होते. तर आता हे सगळे शेंगुळे झाले की आपलं पाण्याला छान उकळी आलेली आहे, तर ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. अशा पद्धतीने छोटे छोटेच बनवायचे, जास्त जाड बनवायचे नाही. चला तर हे पहा, पाण्यामध्ये मी इथे घालून घेते. सगळे पाण्यामध्ये टाकायचे, पाण्याला उकळी आली पाहिजे. आणि याच्यामध्ये पाणी 1 ग्लास नाही, 2 ग्लास नाही, 3 ग्लास घातलं तरी पण चालतं. जे पाणी असतं ते भरपूर असायला हवं आणि आपल्याला याला छान शिजून घ्यायचं आहे. आता शिजताना यामध्ये थोडंसं आणखीन वरतून तेल पण घातलं तरी चालतं. आता इथे व्हिडिओ परत आला तर येऊ द्या, तुम्हाला सांगते ही रेसिपी खरंच खायला खूप भारी लागते आणि पारंपरिक असल्यामुळे आणि सगळं पीठ एकत्र आहे त्यामुळे भारी लागते, पाहू शकता. आता अर्धे फळं पाहिजे आणि अर्धे पाणी पाहिजे. पाणी जितकं असेल तितकं खूप चवदार लागतं. आता पाहू शकता शिजलेले आहेत, अशा पद्धतीने शिजायच्या. एक शिजल्याच्या नंतर हे निब्बर होतात, तेव्हा शिजले असं कळून घ्यायचं. आता थंड झाले की पाहू शकता एकदम कलर पण चेंज झाला आणि आपला पारंपरिक शेंगुळे रेडी झाले. ही रेसिपी कोणाकोणाला आवडली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच एक नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. यूट्यूबवर ही रेसिपी पाहत असाल तर नक्कीच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन क्लिक करा. चला तर भेटू मग नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.